नमस्कार. आत्ता पावसाळा चालू आहे. मार्च महिना ज्यावेळेला सुरू होतो त्यावेळेला उष्णतेचा तडाखा सुरू होतो आणि एप्रिलच्या मध्यापर्यंत आपल्याला असं वाटायला लागतं की कधी पाऊस पडेल. मे आणि अर्धा जून तो असाच ताणला जातो उन्हाच्या उकाड्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेला पावसाळा येतो त्यावेळेला काही दिवस आपल्याला अगदी आल्हाददायक वाटतं. ज्यावेळेला पाऊस लागून राहतो 7-7, 8-8 दिवस, आठवडाभर सूर्यनारायणाचं अजिबात दर्शन होत नाही. तर ही ज्यावेळेला परिस्थिती येते त्यावेळेला मग आपल्यालासुद्धा माणसांना कंटाळा यायला लागतो. तसंच झाडांमध्ये सुद्धा काही बदल होतात. ते काय बदल होतात ते मी तुम्हाला सांगणार आहे. माणसांच्या शरीरामध्ये जसं सूर्यप्रकाश वापरून व्हायटमिन डी तयार होतं आणि मग ते नंतर माणसाच्या शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रक्रियांसाठी वापरलं जातं, तर त्याचप्रमाणे झाडांच्या शरीरामध्ये पानांच्या मार्फत जे का फोटोसिंथेसिस होतं, स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात. त्याच्यासाठी Clorophill लागतं. झाडं हे बाहेरून काही खाऊ शकत नाहीत. जसं आपण अन्न आपल्या पोटामध्ये आपण तोंडातून चावून ते ग्रहण करतो, तसं झाडांना असं अन्न ग्रहण करण्यासाठी असं काही असत नाही. तर त्याच्यामुळे त्यांना स्वतःचं अन्न हे स्वतः तयार करणं हे भाग आहे. झाडांना Clorophill हे मस्ट आहे. क्लोरोफिलच्या शिवाय झाडं जगू शकत नाहीत. सर्व जे जगामध्ये जी काही प्राणीमात्र आहेत ते सगळेजण ह्या क्लोरोफिलवरती अवलंबून असतात. कारण झाडं हे प्रायमरी फूड प्रोड्युसर्स आहेत आणि त्यांनी जर का अन्न तयार केलं नाही तर कोणामध्येच अशी क्षमता नाही आहे की अन्न तयार करायचं. तर आता झाडांना अन्न तयार करण्यासाठी जर का क्लोरोफिलची गरज असते तर मग असे काही झाडं असतात की ज्याच्यामध्ये जे वेगवेगळ्या रंगाचे असतात, तर त्या वनस्पतींमध्ये काय होत असेल, त्यांच्यामध्ये जे बाकीचे जे रंग आहेत ते सुद्धा थोड्या प्रमाणामध्ये फोटोसिंथेसिस करू शकतात. आणि ज्यावेळेला सूर्यप्रकाश खूप प्रखर असतो त्यावेळेला त्यांचे जे कलर्स असतात ते एकदम ब्राईट दिसतात. कलरफुल अळू असेल तर ते एकदम ब्राईट कलरचं असतं. लाल रंगाच्या वनस्पती असतात तर त्यासुद्धा एकदम ब्राईट असतात. किंवा हे गोल्डन डुरांटाचं जे झाड आहे, ह्या जर का उन्हाळ्यामध्ये तुम्ही बघितलं तर ती झाडं एकदम अशी पोपटी आणि अशी गोल्डन रंगाची किंवा येलोइश कलरची दिसतात. आणि येलो कलरचं जे पिगमेंट असतं त्याला झॅन्थोफिल असं म्हणतात. तर हे कलर पिगमेंट पावसाळ्यामध्ये कमी होतं आणि हिरव्या रंगाचं कलर पिगमेंट जे Clorophill असतं ते वाढतं. कारण क्लोरोफिलमध्ये सगळ्यात जास्त क्षमता असते फोटोसिंथेसिस करण्याची आणि अन्न तयार करण्याची. अन्ननिर्मिती जर का व्हायची असेल तर Clorophill हजर असणं पानांमध्ये हे अगदी मस्ट असतं. पावसाळ्यामध्ये खूप अनेक दिवस समजा जर का सूर्यप्रकाश मिळाला नाही आणि ढगाळ वातावरण राहिलं तर मग हे जे झाडं असतात ती अतिशय इंटेलिजंट पणे वागतात आणि त्यांचा जो रंग असतो तो बदलतात आणि जो ब्राईट कलर किंवा जे वेगळे वेगळे कलर्स त्यांचे असतात ते बदलून त्याच्यामध्ये Clorophill यायला सुरुवात होते आणि ती पानं जास्त हिरवी व्हायला लागतात. आपल्या डोळ्यांमध्ये जशी एक बाहुली असते आणि ती जर का खूप जास्त सूर्यप्रकाश असेल तर ती बाहुली बारीक होते आणि खूप कमी सूर्यप्रकाश असेल, जसं अंधार असेल, तर ती डोळ्यातली बाहुली मोठी होते. आणि ह्याच्या मागचं कारण असं आहे की बाहुली बारीक होते म्हणजे तो जो सूर्यप्रकाश आतमध्ये जाण्याचा जो रस्ता आहे तो बारीक होतो आणि अंधारामध्ये जास्तीत जास्त प्रकाश आतमध्ये येऊ शकेल आणि आपल्याला बाहेरचं सगळं जग दिसू शकेल, अशा पद्धतीने ही डोळ्याची बाहुली ही बनवलेली असते. तर तसंच ह्या Clorophyll आणि ह्या झाडांच्या बाबतीत होतं. जर का सूर्यप्रकाश जास्त असेल तर हे ब्राईट कलर्स असलेली झाडं जी असतात ती जास्त ब्राईट दिसतात आणि कमी सूर्यप्रकाश असेल तर ते ब्राईट कलर्स जातात आणि त्यांचं सर्व्हायवल जे असतं ते महत्त्वाचं ठरतं. आणि त्यावेळेला तो Clorophyll हे रंग, हिरव्या रंगाचा Clorophyll हा त्या झाडांचा रंग घेतं आणि अशा वेळेला ते झाड हिरवं दिसतं. पावसाळा खूप ज्यावेळेला चालू असतो अशा वेळेला झाडं ही फुलं किंवा फळं आणत नाहीत जास्त प्रमाणात, ही जास्त प्रमाणात पानं आणतात, कारण त्यावेळेला त्यांना सूर्यप्रकाश जास्तीत जास्त ॲब्झॉर्ब करायचा असतो आणि त्यावेळेला ते जास्तीत जास्त अन्ननिर्मिती करू शकतात. माणसांना असं वाटतं की आम्ही खूप हुशार, पण असं काही नसतं. ही जी झाडं आहेत तीसुद्धा तेवढीच हुशार आहेत आणि तीसुद्धा तेवढीच इंटेलिजंट आहेत. झाडांना स्वतःच्या हिताचं समजतं आणि दुसऱ्यांच्या हिताचं सुद्धा समजतं.